बायका कशी जेवतात तेही बघा उदाहरण. किती भात घेतला ना मिराज वरसून जेवण इला होय पण जेवक बसला आता दोन तय धावता बघ कसो. नमस्कार, मी aadesh warik पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. बरेच दिवसांनी ब्लॉग बनवतोय, तर कामं होती भरपूर, त्याच्यामुळे ब्लॉग व्हिडिओ काय बनवूक भेटले नाही. तर आज आमच्या वाडीत datt jaynti या, तर तेच प्रसाद पण कसे जेवतात ते पण दाखवत आहे, एक एक कसं मेका होता तो. आणि प्लस हा मिरासवाडीत पण वामन मिराशी यांच्या थंय, तर थंय पण जावचा पाय पडतो. म्हणजे आमच्या म्हणजे आजूबाजूक धरून तिघांची datt jaynti साजरी केली जाता. तर हा पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग ते व्हिडिओला सुरुवात करतो. तर आता हय सुरुवात केला नाही बघा, पहिली सुरुवात झाली आहे पाय पडूक. हय काय महाप्रसाद नसता, सिम्पलसं असता. होय तर
वाट घातल्या आतमध्ये.
ह्यो मेन कार्य करतो.
बाबा नवीन वाडीत दोन देऊया. हलणार नाही जरा.
<laughs> ह्यो मेन ना
आधी आधी त्याका चांगलो गिया चांगलो दिसको.
दिसता ह्यो काय.
आता बरोबर जाऊया.
नमस्कार, हे बघा आता जोक चालली आहे. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
सध्या जोश मध्ये आहे. तर ही मिरासवाडची आता आमच्याकडे चालली आहेत, तर आम्ही आता त्यांच्या वाडीत चाललो जेवक, ते आमच्या वाडीतले आहेत. तर आता आम्ही मिरासवाडीत येऊन पोहोचलो आहोत. तर आता आम्ही जातो. हे बघा, बघू शकता कशी सजावट केलेली आहे, एकदम खास असे नियोजन असं यांचा, एकदम भारी. तर बघू शकता त्यांच्याकडे छोटासा घर पण भारी, एकदम भारी असं त्यांच्याकडे datt jaynti साजरी केली जातात. तर तुमका दाखवता आतमध्ये काय करतात ता. ओके जाणार जाणार. तर बघू शकता ह्यो आमचा सार्थक, तो तीर्थप्रसाद वाटूक बसलो होतो. तर आता आतमध्ये येईल आम्ही, बघू शकता गर्दी किती होती. आणि हे आमच्या गावकर आहे बघा, नाडण गावचे.
काढ काढ ना फोटो, लाईव्ह कर ना.
हे बाबू नाना सध्या जोश मध्ये आहे.
बाबा बरं वाटलं हिला.
बाबा.
हा मी देवी म्हटलं थांब रे जरा, माझं जरा काम हा.
तिथं पण भाग आहे तिथं.
माका म्हणता आता येळ नाही या. आणि ते माडयेर जाऊन बसले कोणाच्या पोलीस.
हे बघ, जेवण करे आमचे वाढणारे वाढपी.
चल.
कोंडेवाले बरेच दिवसांनी दिसलंस.
आणि पाठरव चटकात या.
धावता बघ कसो.
बाबा इकडे एकटाच होता.
अजून एक हा.
एकटोच होता इकडे. होय, तसं नाही माका म्हणा.
माने काय आणलं?
आमटी. आमटी.
आमटी. जेवणाची सोय तयारी करतात. वारीकवाडची जत्रा इली आहे बघा, जत्रा. चल जाऊया आता जेव. कस तो चल जेवक लवकर. कोण नाही ये भाऊ.
दत्ताच्या दर्शनाला या सर्वांनी.
येते येते. तर आता आम्ही जेवक जातो. भजन बसला वाडीला आमच्या. तर आता आम्ही जेवची तयारी करतो. पहिली सुरुवात हा. सध्या पोरगे लाजतात, त्याच्यामुळं त्यांका लय टेन्शन इला, कारण स्वतःच घेवचा वाढून.
हे सगळे एका शिरलेले.
हे फक्त खाऊ केलेले आहेत, फक्त खाऊ.
माने एवढं वावडलं का सगळं नको कडे. वालू पडा पडा.
लाडू बडा बडा. आधी सगळे, आधी सगळे.
अरे बास बास किती अरे खा. तकडचे बघ कसे काय जेवक लागले.
पहिला घर हा, अजून या का डबल वारी कसे करते ते बघा. मग मोबाईल मध्ये का जेव आता.
डाळ नको, आमटी नको.
आमटी नाही ना, नाही तर पहिले जिलेबी खाऊया तो सर. ये बघा जिलेबी खाऊ केव्हा. तर जेवक सुरुवात झाली आहे बघा, वाढून गेली आहेत. बाळ्या बास पुरात बघू शकता एक प्रत्येकाच्या ताटात किती भात हा. अजून या घर हा, थंय अजून डबल वारी होत. तर मी पण जेवक बसतोय, माझा पण ताट वाढलेला पत्रावळ या बघा. तर आता मी पण जेवक बसतोय, तुम्ही पण यावा जेवक.
जेवक बसलोय तू पप्पूनी प्रसाद रवले मिरासवाडी.
हे बाकीच्यांची वाट बघता, गँगचे अर्धे रवलेत ते.
आम्ही सगळे फक्त तू पप्पूनी प्रसाद नाही, प्रसादनी पप्पू आता येतो.
चला मग जेवक यावा. तर या घर झाला जेवण, आता दुसऱ्या घरी जाऊचं आमका आता. इकडे रो. तर आता आमचा या घर जेवण झाला, आता दुसरीकडे जाता. आता ह्यो अमोल जास्त काय जेवलो नाही, एक जिलेबी आणि एक खीर बस.
पुढे जेवचा.
मी दोनदा घेतलंय खीर. तर आता ह्यो आता पुढे जेवूचा म्हणून त्याने अर्धा पोट ठेवून उठलो. आता जाऊया आता पुढच्या घरात. काय ना क्वालिटी होत नाही आमचा. काय या तिसरा घर, पाया पडो घेऊचा.
दिसलं की थांब आधी माका घेऊ नको, पाया पडते मागीर घे.
काय हो जोक मारता हो? काय हो जोक मारता भावडे? लाडू असं टाकता.
आज रोहितच्या घरी इला होत. रोहित खुश हो गया.
आजच आजच datt jaynti हा.
दी तीर्थ दी.
ते म्हटलं आकडे
रोहित इला नाही की ते आमच्याबरोबर जेव येऊच ना.
एवढी लादी बसवला, लादी बसवला रे.
चला चला जेवण नाही या.
लाडू खाऊचं राहुल.
<laughs>
पाडला आणि काय
आता जाता पोद्दारांच्या घरी, थंय पण जेवण दाखवलं होतं पहिले, आता दाखवतो तुमका.
म्हणतो? लॉ म्हटलं मग लॉ
चौथा घर म्हणजे महाराजांच्या घरी जाऊचा.
ते नाही काढून तू काढतो काय आता काही पाहिजे.
चला मग तो बघू शकता किती जत्रा झाली हा. शेवटचा घर आहे हा. वडाप काढूचा.
ह्या कस्तू इला नाही, कस्तू नाही, गोजू लय लाजता. गँग पूर्ण लाईनच लागली आहे, जशी देवळात लागतात तशी लाईन.
लाईनीत दर्शन घ्या.
बान्या कसला टेन्शन घेतलं तर मरून दे.
मग हे
पोटात नको म्हणून.
कोणतं वाटलं तुम्हाला?
वाटपी कोणा डगन मामा
पारख्या पोरग्याकडे ठेवला नाही.
लय मोठो माणूस हा.
वाडीचं फौजदार
लाईनीत दर्शन घ्यावा, लाईनीत दर्शन घ्यावा.
लाईनीत घ्यावा लाईनीत.
हा आताच लय गे.
ह्यो आमचा वाटपी डोळे सुजून इलो हा.
झोप नाही सकाळपासून.
नको प्रसाद इकडे.
आता सगळे पाया पडतात बघा. बान्या पास होशील ना? होशील ना?
लागलो ना
रिझल्टचा वेळ आता कधी तेलो एक्झाम झाली.
लाय म्हणतो
वेळ अजून जानेवारी पास होईल.
पास होशील ना?
पास होईल.
हा टाक ना, चाला कॉपरेट मला तरी झाला.
आई तर युट्यूबवर टाका नको, कॉपीराईट मारेन पहिली मी. आई पाच वेळा.
ओंकार बघ कसो मागता, मनापासून मागता.
दिवसभर असतंय तुला.
एक एक कसो पाया पडता तो दाखवतो तुमका. जरा एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी.
मी अजून नाही
या मंजुरी अगदी मनापासून मागतात. बघूया आता गोजी काय मागता. गोजू अरे बापरे,
केसच बघलं वाढदिवसाचं. वाढदिवसाचं बघलं
2 मिनिटं थांबला म्हणजे भरपूर मागला.
पाऊस काय ना ह्या जवान या वाढदिवसात.
मग
आता कस्तू बघूया किती मिनिटं थांबता.
बाकीची मरून देत. मिस वारी
कस्तू 2 मिनिटं पण नाही थांबला, 2 सेकंदा पण कायच नाही. आता ही जोड्या जोडपा
जोडपो असावं तर असं असं म्हण जरा स्टेटमेंट दे काहीतरी.
पटत.
3000ची पॅन्ट.
पहिलाच कपल लिहिला आमच्यावर पाय पडो, नाही तर आमची गँगच आहे पुरी.
तीर्थप्रसाद घ्यावा.
मरणाची गर्दी झाली आहे बघा कशी वेटिंग वरच सगळे. बाकी काय नाही, जेवक भेटला बास झाला. अर्ध्या पोटान उठून लिहिल्या आम्ही. संपला भात बीत. चप्पल ठेवूया खत्री
व्हिडिओ करता ना जेवणाची, आम्ही बघता बसू
आदेश, आपण नंतर जेवायला येऊया. आपण जरा स्लॅबवर जाऊन बसूया जरा.
कुठं खुळावलं की ह्या मेकावतेला व्हिडिओ दाखवू कोण कसं खाता तो.
मग तू व्हिडिओ बनवती.
तर मरणाची गँग बसलेली आहे जेव पहिली, ही पहिली पंगत हा. कशी जेवतात तेही बघा उदाहरण. किती भात घेतला ना बघ, मिराज वरसून जेवण इला होय पण जेवक बसला आता दोन तय.
सोनू हाय. माम काय माम? हा शाबाश. ही आमची डोंगरीवरची गँग बघा, जेवक बसली आहे. आणि शिवाऱ्यातली एकटाच. काय नाही, किती जेवणार तू जेवून जेवून. चला मग आम्ही पण आता जेवक बसताव.
शेंगा कशा खायच्या ना ते इकडे बघा, असे चुपून चुपून खायचे असतात. बघा इकडे.
पाजू याकडे बघ. ए बसाद.
जेव घे.
बाबू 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 आकडे बघ बाबू बाबू. आकाश आकाश अरे बघ आकाश अरे. उठ झाला ना जण उठ. अरे वांड्या उठ. ए गोटू आता झाला ना उठ.
हा अजून जेवण वाढायचं आहे. हे फोदाने हा देते.
यो मग लवकर दत्ताच्या जत्रेक जाऊचा ना वाटगावा. विकी विकी लवकर ये आकडे बघ. अरे काय दा आकडे बघ. अरे बघ रे लाजू नको. बघास तू. ए शैल्या दा.
तर फायनली आमचा जेवण झाला. आता आम्ही आता बसलो जरा कट्ट्यावर गप्पा गोष्टी मारू, कारण आता पुन्हा मॅची येतात 29, 30, 31 वीरकरांच्या, त्यांच्या आता जरा चर्चा होणार आहे किती टीमी द्यायची आहेत ते. तर हा पूर्णपणे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चला मग तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत bye bye.
Last station
अगला स्टेशन बावडी.
Bawdi.
अगला स्टेशन बावडी धुसाठी.